तर पाहूयात, भास्कर जाधवांचे विधानसभा अध्यक्षांवर अनेक आरोप आपल्याला पाहायला मिळाले. अध्यक्ष सरकार असल्यासारखं वागतायत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. सभागृहात विरोधकांना बोलू दिलं जात नाही, नार्वेकरांमुळे सभागृहाची गरिमा धुळीला मिळाल्याचंही जाधवांनी यावेळी बोलताना म्हटलंय.
हे अध्यक्ष कस्टोडियन म्हणून आमच्या हक्काचं रक्षण करण्याच्या ऐवजी आपण कसं सरकारला प्रत्यक्षाने वाचवतोय हे दाखवून धन्यता मिळवण्यामध्ये अध्यक्ष स्वतःला धन्य समजतात. मला माहित आहे की या विषयावर माझ्यावर हक्कभंग कोणतरी आणेल, आणला तरी हरकत नाही. अध्यक्ष, आम्ही जेव्हा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय करतो त्यावेळेला आम्हाला उत्तर अध्यक्षांकडून अपेक्षित नसतं, आम्हाला सरकारकडून उत्तर अपेक्षित असतं, कारण आम्ही सरकारकडून उत्तर मागत असतो. अध्यक्ष महोदयांना ॲड्रेस करण्याची प्रथा आहे म्हणून आम्ही त्यांना प्रथा करत असतो. आणि म्हणून अध्यक्षांनी सरकारला तर बरखास्त करावं, स्वतःच बसावं.